नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण घोडेगाव बाजारात आलो. घोडेगाव बाजारचा वार हा शुक्रवारचा असतो. घोडेगाव बाजार, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. मित्रांनो, बाजारात मुर्रा, जाफराबादी, म्हैसाणा अशा अनेक प्रकारच्या म्हशी या बाजारात येतात आणि महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा बाजार म्हणायला हरकत नाही मित्रांनो. या बाजारामध्ये नाशिक परिसरातील मोठ्या प्रमाणात व्यापारी येतात जाफराबादीचे, तसेच हरियाणा, मुंबई या परिसरातील व्यापारी येतात म्हैसाणा तसेच मुर्रा म्हशीचे व्यापारी. आणि या बाजारामध्ये मित्रांनो दूध देणाऱ्या म्हशीचे रेट हे भाकड म्हशीपेक्षाही कमी झालेले आहेत आणि भाकड म्हशीचे रेट सध्या 60 ते 70 हजारापासून 1.25 ते 1.5 लाखापर्यंत भाकड म्हशीचे रेट आहेत बाजारात खरेदीचे. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, व्यायलेली किंवा व्यायला आलेली म्हशीचे रेट मित्रांनो 60 हजारापासून ते 1.25 लाखापर्यंत आहेत. म्हणजेच 20-25 हजारांनी वेलेले म्हशी ह्या भाकड म्हशीपेक्षा स्वस्त मिळतात या बाजारामध्ये सध्या. आणि आता उन्हाळ्या सीझनच्या जे तुम्हाला भाकड म्हैस घ्यायच्या, 4 महिने 5 महिने गाभण असणाऱ्या त्या म्हशीचे रेट मित्रांनो 60 हजारापासून ते 1.5 लाखापर्यंत सध्या तरी मार्केटमध्ये उपलब्ध आहेत मुर्रा आणि म्हैसाणा जातीच्या. तुम्हाला खरेदी करायचे असतील तर मित्रांनो स्क्रीनवर आपल्या गणेश भाऊंचा नंबर दिला आहे. आपल्या चॅनलचे मॅनेजर आहेत, त्यांच्याकडे खूप मोठ्या प्रमाणात म्हैस उपलब्ध असतात. तसेच मित्रांनो आपल्या चॅनलमार्फत ते खरेदी विक्रीचा व्यवसाय करतात, त्यामुळे तुम्हाला खरेदी करायची असेल तर 100% खात्री त्यांच्याकडून आपण घेतो. आणि तुम्हाला अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायच्या असतील तर आपल्या चॅनलमार्फतच खरेदी विक्रीचे व्यवहार होतात. डायरेक्ट घोडेगाव बाजारात येऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आपल्या चॅनलमार्फत अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायच्या असतील तुम्हाला दूध देणाऱ्या, सध्या 80 हजारापासून 1.25 लाखापर्यंत उपलब्ध आहेत. पाहताय अशा पद्धतीच्या म्हैस 10 ते 12 लिटरपर्यंत सरासरी दुधाची गॅरंटी असते. आणि मोठ्या मापातली जर घेतल्या तर 15 लिटरपर्यंत सरासरी गॅरंटी मिळते. अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायच्या असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. गणेश भाऊंचा नंबर दिलेला आहे. आपल्या चॅनलमार्फत डायरेक्ट खरेदी विक्रीचे व्यवसाय होतात. आणि घोडेगाव तसेच काष्टी बाजारामध्ये तुम्हाला खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट संपर्क करू शकता. 100% खात्रीचे व्यवहार केले जातील. पाहताय अशा स्वरूपाच्या म्हैस खरेदी करायच्या असेल 70-80 हजारातसुद्धा उपलब्ध असतात. म्हणजे 70-80 हजारापासून 1.25 लाखापर्यंत अशा आहेत. आणि यापेक्षा थोड्या हलक्या घेतल्या 40-45 हजारापर्यंतसुद्धा तुम्हाला उपलब्ध होऊन जातात. पाहताय 10 ते 12 लिटर दुधाची क्षमता असणारे म्हशी आहेत. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. आणि मोठ्या मापाचे म्हशी आहेत मित्रांनो, यामध्ये मोठ्या म्हैस घेतल्या तुम्ही तर 17 ते 18 लिटर दुधाच्या सुद्धा क्षमतेच्या म्हैस असतात.
शक्यतो मित्रांनो आता भाकड म्हैस यांचे रेट वाढलेले आहेत आणि ताज्या म्हशींचे रेट हे उतरलेले असतात. पुढील आठवड्यात दुधाच्या म्हशीचे रेट वाढण्याची शक्यता आहे, म्हणजे वाढण्याची शक्यता आहे. 10 ते 15 हजारांनी फरक पडू शकतो मित्रांनो. या आठवड्यामध्ये साधारण 60 ते 70 हजारापासून सुरुवात होते. 1.25 लाख 1.5 लाखापर्यंत म्हैस उपलब्ध होत होत्या. खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. 100% खात्रीचे व्यवहार होऊन जातील. पाहत आहे अशा पद्धतीच्या म्हैस खूप मोठ्या प्रमाणात घोडेगाव बाजारामध्ये आल्या होत्या आणि महाराष्ट्रातील खूप मोठा प्रसिद्ध बाजार आहे. या बाजारात कसल्याही प्रकारची फसवणूक होत नाही. व्यवहार पारदर्शक असतो. आपल्या चॅनलमार्फत केले तर कसल्याही प्रकारची तुम्हाला अडचण येत नाही. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करू शकता. आणि या बाजारामध्ये मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणात म्हैस विक्रीसाठी येतात. मुर्रा, म्हैसाणा, जाफराबादी, गवळाऊ, गावरान अशा खूप मोठ्या प्रमाणात म्हैस उपलब्ध असतात. पाहत आहे अशा म्हैस खरेदी करायची असेल तर संपर्क करू शकता. सध्या भाकड म्हशीचे रेट मित्रांनो <clears throat> 55 ते 60 हजारापासून 1.5 लाखापर्यंत उपलब्ध आहे. आणि वेलेली किंवा व्यायला आलेल्या म्हशीचे परत एकदा रेट सांगतो मित्रांनो, 55 हजारापासून 1.25 लाखापर्यंत मोठ्यात मोठी म्हैस उपलब्ध होते. धन्यवाद मित्रांनो.